किती खर्च करत असलो तरी तुम्हा लोकांचं सहकार्यसुद्धा फार जरुरी आहे. अकरावा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लॉयर्स डे साजरा करत असताना मी दोन वर्षापासून घुगे साहेबांच्या मागे होतो, सर तुम्ही यावं प्रोग्रामला, परंतु व्यस्त शेड्यूल असल्यामुळे त्यांनी वेळ देऊ शकले नाही. परंतु यावर्षी म्हटलं आपला गोरे सरांकडे आपला हा क्लेम आहे, ह्या चेअरमध्ये आला हे केवळ बाबासाहेबांची मेहरबानी आहे माझ्यावर.
ज्येष्ठ विधी तज्ञांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
आदरणीय पी एम शिंदे साहेब आहेत का? शिंदे साहेब, शिंदे साहेब पण नाही. आदरणीय ॲडव्होकेट जी जी सूर्यवंशी साहेब यांना विनंती करतो.
बाबासाहेब भीमराव रामजी आंबेडकर, भारताच्या घटनेचे शिल्पकार, भारताचेच नव्हे तर या पूर्ण जगाचे सुपुत्र, त्यांच्या आठवणीच्या प्रित्यर्थ आपण इथे लॉयर्स डे सेलिब्रेट करतो आहे. माझी संयोजकांना विनंती राहील की हा पाच जुलैची जी तारीख आहे ही पाच जुलैची तारीख आपण मिस करू नये.
मार्गदर्शक संधान सिंह सर, वकील संघ के मुखिया श्री जाधव, मंच की फेहरिस्त तो लंबी है और वक्त कम है. समय सीमा के कारण मैं सभी मान्यवर के नाम पढ़ नहीं पाऊंगा. बहनों और भाइयों, लॉर्डशिप का भाषण होने के बाद मुझ जैसे एक मामूली आदमी का भाषण होना प्रोटोकॉल के खिलाफ है, लेकिन फाइल अब रिमांड हो गई, उनके बाद मेरा नंबर आया है, तो फाइल रिमांड हुई है तो कुछ ना कुछ बोलना चाहिए. तो साथियों, मार्गदर्शन तो मैं नहीं करूंगा, मार्गदर्शन करने के लिए आज के मार्गदर्शक है, मैं तो सिर्फ माहौल बनाने की कोशिश करूंगा. तीन दिसंबर को एडवोकेट्स दिन मनाया गया और आज हम Lawyers Day मना रहे हैं. कोर्ट में कुछ लोग बोल रहे थे कि भाई ये दो दो दिन क्यों मनाए जाते हैं, तो उनसे मेरा कहना है, तीन दिसंबर का लॉयर एडवोकेट्स डे किसी और की याद में मनाया जाता है और ये Lawyers Day किसी और की याद में मनाया जाता है. ये Lawyers Day उस वकील के याद में मनाया जाता है जिसने एक या दो कैदी को आज़ाद नहीं किया, बल्कि ऐसे कई कौम आज़ाद किए हैं जो सदियों से गुलामी की जंजीरों में जकड़े हुए थे. ऐसे कई नस्ल आज़ाद किए हैं जो जाति और धर्म के शिकार बने हुए. ये प्रोग्राम उस वकील के याद में मनाया जाता है जिसने जनहित के लिए अपना जीवन समर्पित किया था. ये प्रोग्राम उस वकील के याद में मनाया जाता है जिसने समाज के लिए अपने चार चार बच्चे कुर्बान किए. तो साथियों, आप समझ चुके होंगे कि मैं बाबा साहब डॉक्टर भीमराव अंबेडकर जी की बात कर रहा हूँ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या शंभर वर्षपूर्तीचा या कार्यक्रमाचा, सोहळ्याचा ऐतिहासिक क्षणांचा साक्षीदार होता आलं, हे खरं तर आमचं सगळ्यांचंच भाग्य आहे. बोदडे सरांना आणि त्यांच्या संपूर्ण टीमला खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो आणि त्यांचं कौतुकही करतो. आणि अकरा वर्ष गेले, सलग अकरा वर्ष त्यांनी ज्या हा प्रण आणि हे व्रत कायम ठेवलेलं आहे, त्या असिधारा व्रताबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि एका महान ऐतिहासिक क्षणाची आणि एका सोहळ्याची साक्षीदार होता आलं याबद्दल धन्यवाद.
वर्ष असेल की आम्ही Lawyers Day साजरा करतोय. हे साजरा करण्यामागे आमचे जे ऑर्गनायझर आहेत, मला इथं अभिमानानं सांगावं लागेल की माननीय बोदडे सर स्वतः सर्व खर्च उचलतात, ऑर्गनाईज करतात, लोकांना एकत्र आणतात आणि आंबेडकरांचे विचार तळागाळापर्यंत, जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं त्यांनी जे कार्य घेतलेलं आहे, त्या कार्यात आमच्यासारखे हजारो हात आता त्यांना मदत करायला उभे राहिले आहेत. त्यामुळे उद्याचा आंबेडकरांनी स्वप्नात पाहिलेला भारत हा लवकरात लवकर निर्माण होईल आणि असेच कार्यक्रम ते पुढे घेत राहो ही मी त्यांना शुभेच्छा देतो. तसंच या कार्यक्रमाला आलेले आमचे सर्व आंबेडकरी विचाराचे आमचे सर्व मित्र आणि ज्येष्ठ आमचे वकील बांधव, या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.